नांदेडमध्ये ऑनर किलिंग, विवाहित मुलगी आणि प्रियकराची विहिरीत ढकलून हत्या. नांदेड, तारीख ऑगस्ट पंचवीस. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील गोळेगाव परिसरात ऑनर किलिंगची थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. विवाहबाह्य प्रेमसंबंधांमुळे संतापलेल्या कुटुंबियांनी विवाहित मुलगी संजीवनी सुरणे, एकोणीस व तिचा प्रियकर लखन भंडारे, वीस यांना पकडून हातपाय बांधले आणि करकाळा शिवारातील पाण्याने भरलेल्या विहिरीत ढकलून दोघांची निर्घृण हत्या केली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. घटनेचा क्रम. प्रेमसंबंधाचा विरोध. संजीवनीचा विवाह झाल्यानंतरही तिचे प्रियकरासोबतचे संबंध सुरू होते. हा संबंध उघड झाल्यानंतर गावकऱ्यांनी व सासरच्या मंडळींनी तीव्र विरोध व्यक्त केला. धिंड काढल्यानंतर हत्या. रविवारी रात्री गावात दोघांची धिंड काढण्यात आली. त्यानंतर वडील व नातेवाईकांनी हातपाय बांधून दोघांना विहिरीत ढकलले. गर्भवती मुलगी संजीवनी दोन महिन्यांची गर्भवती असल्याचेही तपासातून समोर आले. त्यामुळे तिच्यासह पोटातील बाळाचाही करुण अंत झाला. पोलीस कारवाई. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी संजीवनीचे वडील मारोती सुरणे, आजोबा लक्ष्मण सुरणे आणि काका माधव सुरणे यांना अटक केली आहे. या प्रकरणात इतर आरोपींचा शोध सुरू असून सखोल चौकशी केली जात आहे. सामाजिक परिणाम. या प्रकरणाने पुन्हा एकदा समाजातील ऑनर किलिंग या भयावह वास्तवाचे दर्शन घडवले आहे. कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन जीवन संपवण्याची मानसिकता अद्यापही जिवंत असल्याचे स्पष्ट झाले आहे. समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कायदेशीर कारवाईची गरज अधोरेखित झाली आहे. निष्कर्ष. नांदेडमधील ही घटना केवळ एका मुलगी, प्रियकराच्या मृत्यूची नाही, तर संपूर्ण समाजासाठी मोठा इशारा आहे. कायदा हातात घेऊन मानमराप जपण्याच्या नावाखाली जीव घेणे हा गंभीर गुन्हा आहे. अशा गुन्हेगारांवर कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे, अशीच जनतेची मागणी आहे.